नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील जे की सोनपेठ शहराचं ग्रामदैवत म्हटलेलं सोमेश्वर देवस्थान ह्या ठिकाणी, जे की पुरातन काळातील असून ह्या ठिकाणी जे काही भाविक भक्तांनी गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी जे यात्रेचा महोत्सव चालू केलेला आहे, तर त्यांच्याकडून जाणून काय सांगाल? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
सर्वात प्रथम येणाऱ्या भाविकांचे या ठिकाणी सोमेश्वर संस्थेच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. आश्रोबा रामकृष्ण खरात पाटील, दहीखेड ग्रामदैवत सोमेश्वर मंदिर या ठिकाणी आज 3 वर्षापासून यात्रा भरवत आहोत. तरी या ठिकाणी येणारे व्यापारी, ताटपाण्यावाले आणि अनेक भाविक लोक दिंड्या पताका घेऊन येतात, त्यांचे आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. आणि या ठिकाणी असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडावा ही आमची सोमेश्वर संस्थांची एक आग्रहाची विनंती. या कार्यक्रमासाठी येणारे व्यापारी जे आहेत त्यांना भरघोस मतानं या ठिकाणी धंदा होतो, चांगला धंदा होतो. या ठिकाणी काही लोक लांब लांबून या ठिकाणी दर्शनाला येतात आणि त्या दर्शनाच्या माध्यमातून या यात्रेचं स्वरूप चांगल्या पद्धतीचं आणि मोठ्या पद्धतीचं होतं, हे आज आम्ही तुम्हाला याद्वारे कळवित आहोत.
पण तुम्हाला असं म्हणजे काही वर्षाखाली वाटत होतं की सोमेश्वर मंदिरासमोर मोठं प्रांगण आहे, मैदान आहे, त्या ठिकाणी यात्रा भरू शकते असं काही काळानंतर तुम्हाला कळालं की इथं आहे ना म्हणजे लोकांचा आवक जावक आहे, पूर्ण तालुक्याला कळालं पाहिजे की सोमेश्वर मंदिर म्हणजे काय आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सर्व तालुक्यातील लोक नव्हे तर आजूबाजूचे पण भाविक भक्त त्या ठिकाणी दर्शनासाठी यावं म्हणून या ठिकाणी यात्रा महोत्सव आयोजित केला आहे. काय सांगा?
एक अशी अशी कल्पना होती आम्हाला, हा जे सोमेश्वर मंदिर जे आहे हे स्मशानभूमीवर बसले आलं आणि हे सोमेश्वर मंदिर म्हणजे सोनपेठ आणि दहीखेडचं ग्रामीण देवस्थान आहे. या दैवतामुळं भरपूर काही या ठिकाणी लोक दर्शनासाठी महिन्याची पालखी निघते, वर्षातून 4-5 कार्यक्रम चांगल्या पद्धतीचे सप्ताह, ज्ञान सप्ताह, भागवत, रामायण हे काही आतापर्यंत चालत होतं. आणि भाविकांच्या म्हणण्यानुसारानं आम्हाला एक 3-4 वर्षाखाली एक सूचित झालं की या ठिकाणी सुद्धा कोणतं मोठं यात्रा वगैरे कोणती नव्हती, म्हणून आम्हाला या ठिकाणी यात्रा भरावा असं वाटलं. का वाटलं की वारकऱ्यांसाठी एक माळा मिळावा, तुळशीच्या माळा मिळावा, रुद्राक्ष मिळावा किंवा एखाद्यावर आपल्याला भस्म मिळावा, असे या ठिकाणी कुठंही मिळत नव्हतं. म्हणून आमची एक इच्छा अशी झाली होती की या सोमेश्वर मंदिराच्या समोर एक यात्रा भरवावी आणि त्या यात्रेच्या निमित्तानं लोकांना ही संतांची सामुग्री किंवा एखादे ज्ञान पुस्तकं, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, अजून काही या ठिकाणी अशा काही वस्तू भेटाव्या असे आमच्या गंगाधर पाटील आम्ही एक एक वेळेस असा विचार करीत होतो की आपल्याला यात्रा भरवायची, कशी भरवावी, कशी भरवावी. तरी भगवंताच्या कृपेनं आणि व्यापाऱ्याच्या सर्व काही येण्यामुळं आमच्या यात्रेला असं स्वरूप आलं की खरोखरच आज आम्ही सोमेश्वर संस्थान धन्य धन्यच देतो.
पाहिलं तुम्ही तर ह्या ठिकाणी गेल्या मला वाटतं 3 वर्षापासून, आता हे तिसरं वर्ष चालू आहे, तर गेल्या 3 वर्षापासून ह्या ठिकाणी चांगल्या उत्सवात थाटामाटामध्ये त्या ठिकाणी जे भाविक भक्त येतात, यात्रेचा आनंद घेतात. त्याच निमित्तानं आता जे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष म्हणून आसरोबा पाटील खरात हे सांगत होते की ह्या ठिकाणी जे भाविक भक्त येणार आहेत त्यांच्यासाठी सर्व या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध केलेली आहे. तरी जे रातपाळणेवाले असतील, छोटे छोटे व्यापारी असतील, त्यांनी पण या ठिकाणी यावे आणि त्यांचे दुकान आणि त्यांचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालावा असं त्यांनी आवाहन केलं आहे. तर मी महादेव नरोटे.